नमस्कार, MaharashtraNow24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक 25 ऑगस्ट. आजचे उजनी धरणाचे अपडेट पाहूयात. उजनी पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे उजनीमध्ये पाण्याची आवक आता वाढताना पाहायला मिळत आहे. सध्या उजनीची पाणी पातळी ही 496.970 मीटर आहे, तर उजनीची टक्केवारी ही 102.89% आहे. तर धरणामध्ये दौंडकडून येणारा विसर्ग हा सध्या 12,523 क्युसेसचा आहे. सध्या उजनीचा एकूण पाणीसाठा हा 118.78 TMC इतका आहे. तर उजनीमधून सध्या भीमा नदी पात्रात 50,000 क्युसेकचा विसर्ग येत आहे. त्यामुळे भीमा नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. उजनीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.